सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. मी माया उके. जो काल सुरेश ससाईच्यावर जो आरोप झाला, त्या आरोपला मी ते म्हणजे ठराविक प्लॅनिंग असं समजते. काल त्यावेळेस मी तिथं स्वतः हजर होती आणि जो प्रकार घडला तो नको घडायला पाहिजे. आम्ही बाहेरच होतो. ह्या पाच सहा लेडीज गेल्या भंतेजीकडे भेटतोय म्हणून आणि आतमधून खूप आवाज आला, खूप भांडणाचा आवाज आला. तिथे त्या लेडीज होत्या आणि गजघाटे होतं आणि प्रदीप आगलावे होतं. हे तीन ट्रस्टी होते, तीन ट्रस्टी होते आणि तुम्ही एकाच ट्रस्टीवर आरोप करणं हे चुकीचं आहे. कोणत्याही गोष्टीचा असो, ट्रस्टी सगळ्या जिम्मेदाराला, सगळे ट्रस्टी जिम्मेदार सगळ्या गोष्टीला. मग तुम्ही एकच भंतेजीचा विरोध का केलं? आणि जी समिती येणार होती चौकशीला काल, ते तिथल्या लोकांनी सांगलंच तेव्हा आम्ही लोक गेलो. मला ह्या बायामधूनच मला एकीचा फोन आलं की मॅडम म्हणे चौकशी येत आहे 11 तारखेला, तुम्ही तुमचं निवेदन जे काय असेल ते. मी म्हटलं हो, आम्हालाही निवेदन द्यायचं आहे, ते भिंत पाडायची आहे मागची आणि याची साफसफाईची आणि हे जो काय आता जे मी कृत्य घडते पुस्तकात स्टॉल असो या कोणतंच असो, हे तुम्ही बाहेर करा आणि हे जे कॉलेज आहे हे पण बाहेर करा तुम्ही. इथे जे श्रामणेर निघतील त्याच्या शिक्षणासाठी इथं ठेवा, असं मी निवेदन दिलं काल. त्याच्यासाठी मी आलो होती काल. पण हे जो आतमध्ये बघून हा खूप म्हणजे आमच्या समाजाला हा काळख फासल्यासारखं हा कालचं कार्य झालं, हा लई चुकीचं झालं. आणि भंतेजीला तुम्ही उत्तेजित केलं, एवढ्या जोरात ओरडत होत्या आणि आम्ही ओरडतो म्हणून आम्ही तीन चार लोक बाहेर बसलो नाही, आम्ही आतमध्ये गेलो.
आतमध्ये गेलो आम्ही.
मी आतमध्ये गेलो तर त्या उज्ज्वला मॅडम त्यांनी म्हटलं की हा भंतेजी म्हणतो, हा भंतेजी म्हणतो, व्हिडिओमध्ये बघून घ्या, मी जे बोलतो एक एक शब्द बघा. हा भंतेजी म्हणतो की माझ्या बाबाची दीक्षाभूमी आहे, तर भंतेजी मैंने कब बोला, मैंने कब बोला, ऐसे ऐसे करके वो आहे. म्हणून हा प्रकार हा चव्हाट्यावर आणण्यासारखा नव्हतं, पण हा चव्हाट्यावर आणलं याचा मी निषेध करतोय. ज्या कोणी हा घडवून आणलं त्याचाही निषेध आहे, कारण हा घडवलेला आहे, ह्या घडवणं आहे.
त्याचाही निषेध.
म्हणून जे तिथे ट्रस्टी होते दुसरे अजून, त्या दोन त्याचा हात आहे हा मी सांगते, कारण का त्यांचा हात असल्यामुळे, कारण का ते म्हणत होऊ द्या म्हणत, थांबा नका थांबव, म्हणजे यांना थांबवू नका म्हणत, थांबायला जातो रे लोक. म्हणजे असा कृत्य करणं हा चुकीचा आहे.
तुमच्या काय आहे, तुमच्या आपसामध्ये कोणत्या समितीचं तुमचं काय आहे, तर तुम्ही आपसामध्ये निपटवा.
आपसामध्ये निपटवा लागते.
हा चव्हाट्यावर नका आणू आणि चव्हाट्यावर आले तर तुम्ही सगळे लोक इस्तीफा द्या. जय भीम.
जय.
बरोबर.